ही आहे आपली बाईक. नाही नाही अडकली. थांब, पाय अडकला, थांब. माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर नमस्कार म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज चाललेलो आहे मी लांजाला, हातखंबा मार्गे लांजाला जाणार आहे मुंबई गोवा हायवेवरून. तर आज बाईक राईड बघायला भेटणार आहे ह्या व्हिडिओतून. तर बघूया आजचा व्हिडिओ कशा प्रकारे बनवता येईल, जितका जितका चांगला बनवता येईल तितका बनवणार आहे. तर बघू आता रोडची कंडिशन आहे त्याप्रमाणे गाडी चालवायला आणि व्हिडिओ शूट करायला भेटेल. तर बघू आजचा प्रवास कसा काय आणि नवीन काय असेल ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मग आता आपण पटकन निघूया, कारण सकाळचे वाजलेले आहेत 7:45 आणि आता मित्राच्या घरी जातो, त्याच्यासोबत मग जायचं लांजाला त्याच्या गावाला. तर किती किलोमीटर, जवळजवळ 1 तास लागतो आहे. तर 1-1.5 तास पकडायचा आपण आणि खूप किलोमीटर असणार आहे, तरी 80 किलोमीटर आतमध्ये प्रवास असणार आहे आजचा. तर बघूया मग, जाऊया चला. तर बघू शकता आपली स्प्लेंडर गाडी पूर्ण लोडेड, पूर्ण बॅग वगैरे बांधून पूर्ण लोड झालेली आहे. मस्तपैकी दिसते, भारी एक नंबर. जसं बाईक रायडर एक अशा लाँग राईडला जातोय असं वाटतंय. तर बघू शकता बॅग मागे चटई आहे बांधलेली. नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता बघू शकता हा मुंबई गोवा हायवे एकदम भारी आहे. पाळीपासून अगदी लांजापर्यंत हा रोड चांगला तयार केलेला आहे. आता माझा आवाज तुमच्यापर्यंत कितपत पोचतोय काय माहीत नाही, कारण हेडफोनचे जे काही हेडफोनमधून जो काही रेकॉर्ड आवाज होतो तो रेकॉर्ड आवाज तुम्हाला आता कितपत जाते काय माहीत नाही. तर आता चाललेलो आहे लांजाला, तर तिथून पुढे आतमध्ये पण जायचं, पण त्या व्हिडिओ बनवत डायरेक्ट आता मी रत्नागिरीपासून अगदी पाळीपर्यंत आलो आणि आता पाळीपासून चांगला रोड आहे म्हणून व्हिडिओ बनवतो आहे, कारण तेवढं गाडी पण कंट्रोल करायची आहे आणि मागे बसलेत परत काका त्यांच्यासोबत आणि परत बॅगा वगैरे आहेत मागे गाडीवरती, त्यामुळे गाडी कंट्रोल करायला पण खूप कठीण पडतं. त्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ वगैरे मागे बनवला नाही, आता पाळीपासून अगदी लांजापर्यंत व्हिडिओ बनवणार. तिथून गावातील रोड आहे तो मग बनवणार नाही व्हिडिओ, कारण तिथून गाडी कंट्रोल करायला खूप भारी पडेल म्हणून. अरे अरे असे मध्ये मध्ये रोडमुळे व्हिडिओ बनवायला देखील खूप त्रास होतो.
हा इथं खराब आहे.
आता फक्त एवढंच की सावकाशपणे कंट्रोल करत जाऊया गाडी. आता मागून येणाऱ्या गाड्या असतात, पुढून येणाऱ्या गाड्या असतात, त्यामुळं सावकाश जावं लागतं. तर बघू शकता माझ्या पुढे ट्रक आहे, त्याच्यामध्ये हे खड्डे. अरे कधी होणार हा मुंबई गोवा हायवे काय माहिती. आणि आता आज मला फर्स्ट टाईम एवढा लांबचा पल्ला कवर करायला भेटतोय आणि मस्तपैकी बाईक राईड करायला भेटते. लेन्स आहे ते अल्ट्रावाईड अँगलची लेन्स आहे, पण ती काही लावली नाही कारण वेळ नाही तेवढा आता आपल्याकडे, त्यामुळे डायरेक्ट मोबाईलच्या सेटिंगवरती व्हिडिओ शूट करतोय आणि तुमच्यापर्यंत दाखवतोय. हा असा अशक्य सुंदर असा रोड असेल ना तर खूपच मजा येते, पण असे खराब रोड असे पॅचेस वगैरे असतात ना, त्यामुळे गाडी चालवायला खूप बेकार वाटतं, काही खूप वैताग येतो. आता देखील आलो ना तर असा रोड असेल तर खूप बरं वाटतं, पण असे कॉर्नरिंगचे रोड असले ना की आणि खराब मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर वगैरे हे पिकअप वगैरे कट करतात, मग गाडी चालवायला मज्जा नाही आहे तेवढे. अशी गाडी पळवायला भारी वाटते, खूप भारी मज्जा येते. आता काय टेन्शन नाही एवढं व्हिडिओ बनवायला, आणि कारण लगेच मागे पण लक्ष टाकून मागून कोण येतं आहे की नाही ते. फक्त रोडची कंडिशन एकदम खराब असली ना, खड्डे वगैरे, की वैताग येतो मग गाडी चालवायला. आता मध्ये पुढे जर गाडी खड्डे वाटत आहे, बघूया आता कसं काय ते. आणि चाललेलो आहे मस्तपैकी, मज्जा येते मज्जा. आता कुठे आलो आहे का मला माहीत नाही एवढं, पण आलो आहे नक्की हे खरं. इथून रोड खराब आहे. आतमध्ये जायचं माहिती आहे ना?
हा हा हा
सांगा म्हटलं. हां
थांबला असेल पुढं, थांबला असेल पुढं.
हां हां हां.
तर चौकात जायला हवं आहे आपल्याला, कारण इथं एक तर मोबाईल लावला आहे, मागे परत लोड आहे गाडीवरती, त्यामुळे भीती वाटते थोडी गाडी चालवायला. आता कुठं आलेला आहे?
लांजाचं झालं आहे.
लांजात ना?
होय.
मग इथनं आतमध्ये जायचं ना कुठेतरी?
होय, पुढं आहे.
लय पुढं आहे की जवळ आहे?
नाही, जरा पुढं आहे.
ह्याच्या पुढं गेलेलं असतं. तर चौकात जाऊया, काही नाही आहे. आता रेकॉर्ड कसं होतं आहे काय मला माहीत नाही. आता आवाज पण सर्व काही आता तुमच्याशी बोलतोय व्यवस्थितपणे, पण आता आवाज काय माहीत नाही कसा होतोय काय. तर मागे पुढे डंपर आहे आणि पुढून येणाऱ्या गाड्या सिंगल लेन असल्यामुळे चौकात जायला लागतंय. काय करतोय, हॉर्न वाजवायला लागतो असा. हॉर्नचा आवाज इग्नोर करा, ह्या हॉर्नकडे लक्ष देऊ नका, समजलं का? तर हा हॉर्न आहे, बाकी काय लावलेला नाही आहे मी माझ्या गाडीला एक्स्ट्रा हॉर्न लावलेला आहे खरा तर. आणि ह्याचा उपयोग मी हॉर्नसाठी उपयोग करतो जास्ती, कारण आजकालची लोक गाडी चालवणारे काही जण बेधडक असतात, काही जण कसे पण गाड्या चालवत असतात, त्यामुळे आणि मध्ये कोण पण आडवं येतं, त्यामुळे ह्या हॉर्नचा उपयोग चांगला होतो, बेस्ट एकदम भारी. इथून आतमध्ये ना
हा, इथून ते थांबले असेल, ते बाजारपेठेत गेले असेल, इथं आपण थांबूया
तो काय समोर, हा काय पुढं
तुम्ही जाऊन या, तुम्ही जाऊन या. हा,
ते जाऊन येतात ना. या आता थांबलेला आहे लांजा बाजारपेठमध्ये. ओके.
जाऊन ये. सगळ्यांनीच काय करायचं.
तर फायनली मंडळी मी आता पोचलेलो लांजामध्ये आणि बघू शकता गाडीमध्ये पूर्ण चटई आहे, त्याच्यामध्ये बॅग आहे, परत त्याच्यानंतर अजून एक पुन्हा बॅग आहे. आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ कसं शूट करणार आहे, एक मोबाईल इकडे लावणार आणि मग व्हिडिओ शूट करायला खूप भारी पडत होतं. त्यामुळे मी पाळीपासून अगदी लांजापर्यंत हा व्हिडिओ आता बनवायला भेटला आहे, कारण रोड चांगला होता त्यामुळे. पण आता रोड एकदम, आता इथून पुढे रोड काय माहीत नाही कसं काय आहे, बघूया, ट्राय करूया हेल्मेटला मोबाईल लावून आणि व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पुन्हा माझी एवढा लांब पहिल्यांदाच माझी एवढी बाईक राईड आहे, तर बघू आता काय कसं काय आहे पुढे. हे पूर्ण सेटअप तुम्ही बघितला असाल, बॅग वगैरे हे सर्व स्प्लेंडरमुळे आज खरंच उपयुक्त स्प्लेंडर झाले आज. ॲव्हरेज देखील चांगलं भेटतंय, चांगले एवढे पूर्ण सामान वगैरे न्यायला भेटतंय मला त्याबद्दल.
तर बघू शकता आता हे इकडे चटई बॅग आणि इकडे देखील बॅग आहे. या साईडला हेल्मेट आपलं मोबाईलचं माउंट करायचं ते एक सेटअप आणि ही आपली बाईक. माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. बॅग लावून कधी मी स्वतः एवढी लाँग राईड बाईक राईड करणार हे ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. आणि ही आपली सुंदर अशी बाईक आहे जे स्प्लेंडर, जे अगदी जुन्या काळापासून अगदी आतापर्यंत टिकणारे हे स्प्लेंडर तुम्हाला बघायला भेटत असेल. एकदम भारी वाटते, फुल लोडेड आणि एकदम भारी मज्जा येते. आणि जरा रोड खराब असल्यामुळे व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही मला, पण आता पाळीपासून लांजापर्यंत भेटलं आहे. आता इथून पुढे रोड आहे जायचा, तर बघूया कसं काय जायला भेटतंय का. एकदम भारी वाटतंय. तर बघू शकता लांजापासून अगदी पाळू गावापर्यंतचा हा प्रवास पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. रत्नागिरीपासून अगदी जवळजवळ 50-60 किलोमीटर प्रवास झाला लांजापर्यंत आणि इथून पुन्हा जायचं आहे. अजून 40 किलोमीटर तरी असेल अंतर. आणि माझ्या लेफ्ट साईडला आहे सुंदर अशी दरी, म्हणजे खालच्या साईडला डोंगर वगैरे दिसत आहेत. आणि त्याचबरोबर रत्नागिरीपासून कोल्हापूर किंवा लांजा साईडला जेव्हा प्रवास करायला सुरुवात करतो किंवा मुंबई साईडला जेव्हा जाताना जर प्रवास सुरू करतो तर त्यावेळेला ना आजूबाजूची झाडं आहेत ना अशी हिरवीगार झाडं दिसतात, जशी रत्नागिरी साईडला वगैरे झाडांवरती पानं वगैरे दिसतात. पण आता आहे ना जसजसं ह्या ठिकाणी प्रवास करायला सुरुवात करतो, मुंबई, कोल्हापूर किंवा लांजा ह्या साईडला वगैरे जाताना बाहेर प्रवास करायला सुरुवात करतो तेव्हा आजूबाजूला झाडं जी आहेत ना त्या झाडांवरची जी काही हिरवळ आहे, झाडांवरती पानं वगैरे ही कमी दिसायला लागतात आणि सुकलेली झाडं बघायला भेटतात. आणि त्याचबरोबर आता दुपारचे वाजलेले आहेत 12:45 आणि मी आता निघालेलो आहे पाळू या गावाकडे आणि प्रवास एकदम भारी होत आहे आणि खूप मज्जा आली. थोडं रस्तेमध्ये खराब होते त्यामुळे प्रवास करायला थोडंसं प्रॉब्लेम होत होता, पण आता इथून पुढचा प्रवास आहे गावाच्या रोडवरून आणि गावातील रोड तुम्हाला माहितीच असतील की तर गावाच्या रोडवरून प्रवास करताना ना आजूबाजूला पूर्ण अशी हिरवीगार झाडं, त्याचप्रमाणे सुंदर असा रोड वगैरे असतो सिंगल लेनवाला आणि गाड्यांची रहदारी वगैरे, गाड्या वगैरे कमी असतात आणि गाडी चालवायला देखील आपल्याला खूप मज्जा येते अशा शांत ठिकाणी वगैरे. आणि आता चाललेलो आहे पाळू या गावाकडे, तर खूप मज्जा येते. आता बघू कितपत लवकर पोचता येईल तेवढं लवकर पोचण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि इकडून जाताना आहे ना असे आता उतार उतरतोय आणि समोर असे पूर्ण असे डोंगर वगैरे बघायला भेटत आहेत.
आणि पुन्हा एकदा जो आहे तो चालू
आता कॅमेऱ्यातून तुम्हाला कितपत दिसतंय काय माहीत नाही, पण मी व्हिडिओ तरी तुमच्यापर्यंत शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
आहे.
मला माझ्या डोळ्याने क्लिअर दिसत आहे पुढे मोठमोठे डोंगर वगैरे आहेत वगैरे सर्व. ह्या निसर्गाचा अनुभव मला घ्यायला भेटत आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओतून निसर्गाचा अनुभव घ्या नक्की, काय भारी वाटतंय. तर बघू शकता समोर सह्याद्रीची पर्वतरांग बघायला भेटत असेल, पूर्ण डोंगर बघायला भेटत आहेत आणि मस्त हिरवेगार डोंगर आहेत.
दिसतोय ना भारी.
हिरवेगार म्हणजे तर थोडे थोडे हिरवेगार आहेत, कारण झाडं देखील थोडीफार आहेत, कारण आता उन्हाचा दिवस चालू झालेले आहेत आणि हा आत्ताचा मार्च महिना आहे.
ठिकाणी जातोय ना काय लवकर त्या ठिकाणी
आणि मार्च महिन्यापासून पुढचे दिवस आहेत ना ते उन्हाचे दिवस असतात आणि उन्हाच्या दिवसामध्ये इकडे उंच ठिकाणी अशी पूर्ण झाडं सुकलेली बघायला भेटतात. आता थोडीफार हिरवीगार झाडं बघायला भेटत असेल, काजू किंवा आंब्याची झाडं आणि आणखीन वेगळी झाडं असतील ती, पण बाकी आसानीची झाडं वगैरे असतात ना, जे ती झाडं आहेत ना पूर्ण अशी सुकलेली आहेत बघू शकता. आणि त्यामधून असा हा जाणारा सुंदर असा रोड आहे. तर पावसामध्ये विचार करा की ही झाडं सुकलेली झाडं जी आहेत ना ती हिरवीगार किती भारी दिसत असतील. तर खूप मजा येते गाडी चालवायला देखील. पालू गावामध्ये प्रवेश केलेला आहे. हायवेपासून अगदी आम्ही आता राईट मारला आणि तिथून पालू गावामध्ये निघालेलो आहे. आणि समोर आहे डोंगर रांग, पूर्ण अशी गोल आहे. आणि हे आता तिकडे गेल्यानंतरच समजेल की किती घरापासून किती लांब आहे वगैरे काय. तर बघू शकता पूर्ण समोर आहे ना पूर्ण असा डोंगर पसरलेला आहे मोठाच्या मोठा. मला डोळ्याने स्पष्ट दिसत आहे आणि आता कॅमेऱ्याने तुम्हाला कसं काय दिसतंय काय माहीत नाही. आणि इकडचे रोड देखील आहेत ना एकदम भारी असे आहेत, काही खड्डे वगैरे जास्त नाहीत, बऱ्यापैकी चांगले रोड आहेत.
तर गाडीचं रनिंग आहे आता जवळजवळ 60 किलोमीटर व्हायला येतील. आणि बघू शकता गाडीचं स्पीड देखील आता कमी आहे. हायवेला मस्तपैकी गाडी चालवायला भेटली बऱ्यापैकी तरी 50-60च्या स्पीडनी. आणि आता ऊन वगैरे आहे त्यामुळे गाडी चालवायला थोडं जरा कंटाळा येतो आहे, कारण गरम ऊन लागतं आहे वरतून, त्यावर आणखीन हेल्मेट सावरून व्यवस्थितपणे मोबाईल वगैरे सावरून पूर्ण गाडी चालवायला लागते. तर त्यामुळे गाडी स्लोमध्ये चालवतो आहे. पण जेव्हा संध्याकाळच्या वेळेला वगैरे ना खूप मजा येते गाडी चालवायला. आता देखील आता ऊन वगैरे भरपूर लागतं आहे, त्यामुळे थोडं जरा गरम होतं आहे जास्ती. आणि बघू शकता माझ्या उजव्या साईडला आणि लेफ्ट साईडला काजूची झाडं आणि आहेत भरपूर अशी. या ठिकाणी जास्तीत जास्त काजूची झाडं आणि आंब्याची झाडं तर कमी, पण काजूची झाडं भरपूर आहेत आणि खूप भारी मज्जा येते. तर बघू शकता लेफ्ट साईडला आहे ना ग्रामदेवतेचं मंदिर आहे, पाळू गावातील ग्रामदेवतेचं मंदिर आहे. आणि ह्या साईडला सहान आहे जिथे पालखी वगैरे बसते, माड वगैरे उभे केलेले आहेत. आणि बघू शकता इथून आता पुढे जायचं आहे अजून, आता डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. तर बघू शकता पोहोचलेलो आहे आता. माझी चढेल ना म्हटलं, <laughs> माझी चढेल ना गाडी, माझी गाडी चढेल ना, मागणं पकडायला ये. <laughs> येशील ना लवकर ये, लाव जा त्याला, उतरव खाली. अरे काय कर, उतर म्हणतो हे काय चढेल ना रे, पकडायला माग. या ए मागं पकड, कुठं चाललास, मागं पकड, तू पकड मागं. ना
फर्स्ट गिअरवर टाक डायरेक्ट.
नाही नाही अडकली, थांब, पाय अडकला, थांब थांबा, पकड पकड मी थांब, सोड.
हा, फर्स्ट गिअरवर डायरेक्ट पाठीमागे चाल डायरेक्ट.
हां या अडकली जायला.
ओके. म्हणून सांगितलं तुला पकड म्हणून, मला माहिती आहे. एक तर चढणार तर नाही वाटलं, नाही तर कुठेतरी लागणार तरी. तर फायनल पोचलेलो आहे, बघू शकता. हे आपल्या इकडे बाईक लावलेली आहे, इकडे बॅग वगैरे आहे. चला भेटूया नंतर, फ्रेश होतो आणि मग भेटूया आपल्याला.